नमस्कार मित्रांनो, तर आज लावण्याचा बड्डे आहे. लावण्याच्या शाळेतल्या मैत्रिणींनी काय काय गिफ्ट दिले ते बघूया. तर लावण्या दाखवल.
हे दिलंय.
दाखव नीट. गुलाबाचे फूल दिलेत. हो का? वाचून दाखव.
लावण्या, तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. Happy birthday Lavanya. Happy birthday Lavanya. Happy birthday Lavanya. Happy birthday Lavanya. ज्या चहात साखर नाही ती चहा पिण्यात तो चहा पिण्यात काय मजा नाही आणि ज्या जीवनात मैत्रीण नाही असे जीवन जगण्यास मजा नाही. मैत्रीण. हॅपी बर्थडे लावण्या. अशी एक मैत्रीण असावी, मनात काही न ठेवणारी, दिल दिलखुश खुताश बोलणारी अशी एक मैत्रीण असावी. बिनधास्त आणि खा खोडकर असावी, पण मनाने खूप प्रेमळ असावी. अशी एक मैत्रीण असावी जिला बघूनच हसू यावं. अशी तिच्या अशी तिच्याशी बोलणार सर्व दुःख विसर विसरून जावं. Happy birthday, happy birthday Lavanya.
ही कानातले एक दिले. ही एक, ही सिस पेन्सिल दिलेली, ही पेन दिलेला, ही खेकडा दिलाय. आणि हे बघा किती सुंदर असं बनवून दिले गिफ्ट. Thank you लावण्याची मैत्रीण. आणि ही सिस पेन्सिल.
झालं.
तर आता आपण केक कापू, बघूया कसा कापतात ते. चला तर मग.
तर अशा प्रकारे लावण्याचा बर्थडे साजरा करत आहोत आम्ही. ही तिची मैत्रीण ओवाळत आहे. असं चार पाच जणी मैत्रिणी येतात आणि तिला ओवाळतात. हे बघा, बघू शकता हो तुम्ही, मैत्रीण ओवाळतात.
हम्म.
आणि साईडनं असे फुगे ती घेतल्यात फुगवून. अशा चार पाच जणी ओवाळून तिला गिफ्ट देतात.
जा ग, जा मग.
हे बघा, गिफ्ट ती देतात. अशा ओवाळतात मैत्रिणी.
इकडं बघ. हम्म.
आणि देवयानीला माचीसची काडीच ओढत नव्हती.
हम्म.
अशा प्रकारे मेणबत्ती लावत आहेत देवयानी, तरी पण तिला लागतच नव्हती.
हम्म.
आता लागली. आरती ही ओवाळते तेव्हा आरतीला लावली. आणि मैत्रिणी बर्थडेचं गीत म्हणत आहेत. लावण्यानं आता केक कापलेला आहे. आणि देवयानी गेलेली आहे केक, तिची बहीण आहे देवयानी, एकमेकीला केक चारत आहेत.
हम्म.
हे बघा, देवयानीला लावण्यानं केक चारला.
आणि गिफ्ट पण देवयानीनं दिलेलं आहे लावण्याला. हे बघा, गिफ्ट बघूया आपण. हे बघा, गिफ्ट दिलेलं आहे, कानातले दिलेले आहे तिला लावण्याला.
हा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.